चुकीचं वक्तव्य करताना शंभर वेळा विचार करेल. अशा प्रकारचं संघटन, अशा प्रकारचं उत्तर आपण सर्व हिंदू बांधवांनी त्यांना द्यायलाच पाहिजे. एवढं बोलून मी माझ्या वाणीला गुरूंच्या चरणी विराम देतो. जय श्रीराम.
धिक्कार असो, धिक्कार असो पृथ्वीराज चव्हाणचा, धिक्कार असो, धिक्कार असो. गुन्हा नोंद झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. गुन्हा नोंद झालाच पाहिजे, पाहिजे.
आता योग वेदांत सेवा समितीचे श्री अनिल चौधरी हे आपल्याला त्यांचं मनोगत व्यक्त करतील.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
उपस्थित सर्व बंधू भगिनींनो आणि संत चरणी माझा नमस्कार. आज आपण या ठिकाणी आपले सनातन संस्थेविषयी, सनातन धर्माविषयी चुकीचे वक्तव्य करणारे पृथ्वीराज चव्हाण यांच्या निषेधार्थ आपण इथे जमलेलो आहोत. आणि पृथ्वीराज चव्हाण या व्यक्तीला सनातन धर्म काय आणि सनातन संस्था काय याचा कदाचित अजून अभ्यासच नाही. त्यांना मी त्यांना त्यांना सांगतो सांगू इच्छितो की त्यांनी एक वेळा सनातन संस्थेत येऊन बघावे आणि एक महिन्यासाठी शिबिर अटेंड करावे. त्यांच्या बुद्धीची, भोसकलेल्या बुद्धीची त्यांना त्यांनी चांगलं त्यांची व्यवस्था होऊन जाईल डोक्याची आणि ते सन्मार्गी लागतील. हे माझं चॅलेंज आहे, माझं आव्हान आहे की त्यांनी हे एक महिन्यासाठी शिबिर अटेंड करावं सनातन संस्थेचं. ते स्वतः म्हणतील की माझी चूक झाली, मी चुकीचं वक्तव्य केलं. आणि यांना अशी अद्दल घडवायला पाहिजे आपण आणि यांना वेळोवेळी आपण एकत्रित जमायला पाहिजे, यांचं तोंड वेळीच बंद करायला पाहिजे, तरच आपल्याला पुढे आपल्या मुलांवर चांगले संस्कार देता येतील ना, अन्यथा खूप वाईट परिणाम या लोकांना भोगावे लागतील. हे एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सनातन संस्थेला आतंकवादी म्हणणाऱ्या पृथ्वीराज चव्हाणचा धिक्कार असो, धिक्कार असो. सनातन संस्थेला आतंकवादी म्हणणाऱ्या पृथ्वीराज चव्हाणचा धिक्कार असो, धिक्कार असो. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्माचा जयतु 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 जयतु. बांधवांनो, आपल्या सगळ्यांना आपला आवाज शासनापर्यंत पोहोचवायचा पोहोचवायचा आहे. सर्वांनी जोरदार घोषणांच्या माध्यमातून आपला आवाज शासनापर्यंत पोहोचवूया. जो सनातन नहीं मिटा रावण के अहंकार से, वो सनातन क्या मिटेगा पृथ्वीराज चव्हाण से. अरे जो सनातन नहीं मिटा कंस के अत्याचार से, वो सनातन क्या मिटेगा पृथ्वीराज चव्हाण से. अरे जो सनातन नहीं मिटा मुगलों की तलवार से, वो सनातन क्या मिटेगा पृथ्वीराज चव्हाण से. धिक्कार असो, धिक्कार असो, पृथ्वीराज चव्हाणचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, पृथ्वीराज चव्हाणचा धिक्कार असो.
बांधवांनो, आज या आंदोलनामध्ये समस्त हिंदुत्वनिष्ठ संघटना, आध्यात्मिक संस्था उपस्थित आहेत, त्यांचा सहभाग आहे. अशाच श्री शिवछत्रपती शिवछत्रपतींच्या आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या विचारांवर ते चालणारी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संघटनेचे श्री गणेश पाटील हे आपल्याला संबोधित करतील. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले वन मनोगत व्यक्त करावे.
जय जय श्रीराम, जय असो, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय शिवाजी.
जय श्रीराम सर्वांना. सर्वात प्रथम तर हिंदूंचा एक दुर्दैव म्हणावं लागेल की दिल्लीच्या गादीवर शेवटचे हिंदू सम्राट म्हणून जे बसले होते पृथ्वीराज चव्हाण असं ज्या व्यक्तीचं नाव आहे, तो व्यक्ती हिंदूंच्या बद्दल, हिंदू संघटनांबद्दल इतके वाईट वक्तव्य करतो, हिंदूंना आतंकवादी म्हणतो, हिंदूंच्या संघटनेवर बंदी घाला असं म्हणतो. खरं तर या लोकांनी आपले नावं बदलले पाहिजे आणि यांना लाजा वाटल्या पाहिजे की आपले नावं हे पृथ्वीराज चव्हाण सारख्या एका हिंदू सम्राटाच्या नावावर आहेत आणि हे लोक अशा पद्धतीने वक्तव्य करतात. ही हिंदूंची सर्वात मोठी दुर्व्यथा म्हणावी लागेल. आजकाल कोणीही काही बोलून जातं, कारण हिंदू हा काहीही झालं तरी बोलायला पुढे येत नाही. आपल्याला काही बोलायला सांगितलं, आपल्या धर्माबद्दल स्टँड घ्यायला सांगितलं तर आपल्याला टाइम नसतो. बरेचसे असे हिंदू आहेत की आम्हाला वेळ नाही, आम्हाला कामं आहेत, पण जोपर्यंत तुम्ही तुमच्या धर्मासाठी वेळ देणार नाही तोपर्यंत तुम्ही या देशामध्ये, या जगामध्ये तुम्हाला स्थान मिळणार नाही. हिंदूंनी संघटित होणं खूप गरजेचं आहे. आपल्यावर, हिंदूंवर आधीपासून असे गद्दार आपल्या धर्मामध्ये जन्माला आले, म्हणून छत्रपती शिवाजी महाराज असोत, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज असोत किंवा ते दिल्लीचे सम्राट, शेवटचे हिंदू सम्राट पृथ्वीराज चव्हाण असो, या सर्वांनाच अटक करण्याचं किंवा यांचे घातपात करण्याचं काम या अशा नालायक हिंदूंमुळे झालंय. यांच्या विरोधात आपण बोलणं गरजेचंच आहे आणि जोपर्यंत आपण आवाज उठवत नाही, सरकारला यांच्याबद्दल सांगत नाही, तोपर्यंत ही लोक वट्टीवर येणार नाही. त्यामुळे आपण एकत्रित येऊन या लोकांचा धिक्कार करणं, सरकारला भाग पाडणं की यांच्यावर केसेस करा आणि ही लोक राजकारणात पुढे येता कामा नये. या लोकांना प्रोत्साहित करण्याचं काम सुद्धा हिंदूच करतात.
काही झालं की संघटनावर बंदी घालायची, कुठल्याही महापुरुषावर लगेच बोलायचं, कारण या गोष्टी याच्यामुळे होतात कारण हिंदू शांतपणे सहन करतो आणि हीच आपली सहन करण्याची शक्ती एक दिवस आपल्याला मिटवून टाकेल. त्यामुळे हिंदू लोक काहीही झालं तरी बोलायला घाबरू नका आणि कुठलाही झाला तर संघटित व्हा आणि एकत्रित व्हा, एवढंच तुम्हाला सांगेल. जय हिंद, जय श्रीराम.
धिक्कार असो, धिक्कार असो, पृथ्वीराज चव्हाण यांचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, पृथ्वीराज चव्हाण यांचा धिक्कार असो. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्माचा झालाच पाहिजे, झाला.
नमस्कार. नमस्कार बांधवांनो, आजच्या या आंदोलनामध्ये सनातन संस्थेचे धर्मप्रचारक संत सद्गुरू नंदकुमार जाधव यांची पण वंदनीय उपस्थिती आहे. आता आपल्याला ते मार्गदर्शन करतील. मी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांनी आम्हा सर्वांना मार्गदर्शन करावे.
नमस्कार. सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म गुरुमाऊली डॉक्टर आठवले, जगद्गुरु भगवान श्रीकृष्ण यांच्या चरणी कृतज्ञतापूर्वक वंदन करतो आणि या आजच्या आंदोलनामध्ये सहभागी सनातनचे सर्व साधक साधिका, विविध संघटनांचे कार्यकर्ते, प्रतिनिधी या सर्वांना माझा भावपूर्ण नमस्कार. दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार तेरा मध्ये सकाळी साडेसात वाजता अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे डॉक्टर दाभोळकर यांची हत्या झाली आणि ती हत्या कशी झाली, कुणी केली, नेमकेपणानं काय झालं हे पोलिसांना कळण्या अगोदरच त्यावेळचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितलं की ही हत्या गोडसेवादी विचारसरणीच्या लोकांनी केलेली आहे, सनातनाने केलेली आहे आणि अशा प्रकारे पोलिसांच्या मध्ये संभ्रम निर्माण करून तपासाची दिशाच त्यांनी वळवून टाकली. त्याच वेळेला हिंदुद्रोही पत्रकार निखिल वागळे यांनी पण सांगितलं की ही हत्या सनातन संस्थेच्या साधकांनी केलेली आहे आणि त्यामुळे पण हा प्रसार जो पोलिसांचा तपास आहे तो भरकटला आणि पोलिसांनी काय केलं की सनातनच्या साधकांना अटक करायला सुरुवात केली. सनातनच्या आश्रमामध्ये जाऊन सनातनच्या साधक साधिका यांची पण चौकशी करायला सुरुवात केली. जवळजवळ सातशे ते आठशे सनातनच्या साधकांची चौकशी झाली. वास्तविक पाहता महिलांची चौकशी करायला महिला पोलीस आवश्यक असतात, परंतु त्या ठिकाणी तो नियम पण मोडून पोलिसांनीच महिला साधिकांची चौकशी केली. महिला साधिकांना सहा वाजल्याच्या नंतर बोलवायचं नाही पोलीस स्टेशनमध्ये असा नियम असताना सुद्धा त्या पोलिसांनी सनातनच्या साधिकांना सहा नंतर पण बोलवलं, त्यांची चौकशी केली, बऱ्याच साधकांना येरझारा घालायला लावल्या, त्या ठिकाणी बसवून ठेवलं. परंतु नंतर लक्षात आलं, न्यायालयाने सिद्ध केलं, आता आपण सर्वांनी निकाल पण ऐकला की याच्यामध्ये सनातनचे साधक निर्दोष आहेत आणि त्यांचं निर्दोषत्व न्यायालयाने सांगितलं. दोन हजार नऊ मध्ये मडगावमध्ये अशाच प्रकारे बॉम्बस्फोट झाला आणि त्याचं पण कारण त्यावेळच्या काँग्रेसी गृहमंत्र्यांनी सांगितलं की ही हा बॉम्बस्फोट सनातनच्या साधकांनी केलेला आहे आणि आमच्या निष्पाप साधकांना, सहा साधकांना अटक झाली, त्यांना तुरुंगवास भोगावा लागला, चार वर्ष ते तुरुंगामध्ये होते आणि न्यायमूर्तीने निकाल दिला की याच्यामध्ये हे सगळे साधक निर्दोष आहेत, केवळ सनातनला अडकवण्यासाठी ह्या निर्दोष साधकांना अटक केली गेली आहे, हा निकाल न्यायालयाने दिला. म्हणजे अशा प्रकारे या घटनांच्या मध्ये सनातनचे साधक निर्दोष आहेत, त्यांची निर्दोष मुक्तता, सनातनच्या साधकांची निर्दोष मुक्तता न्यायालयाने केलेली आहे आणि त्यांचं निर्दोषत्व अशा प्रकारे सिद्ध झालेलं आहे. मडगाव बॉम्बस्फोटानंतर हे बॉम्बस्फोट पण झाले मालेगावचे, त्याच्यामध्ये पण लक्षात आलं की हिंदुत्ववाद्यांचा त्याच्यामध्ये हात नाही, म्हणजे तरी पण त्यांच्यावरती आरोप केले गेले, त्यांना दहशतवादी ठरवलं गेलं, भगवा आतंकवाद म्हणून त्यांना हिणवलं गेलं, त्यांच्यावरती आरोप केले गेले. मला या ठिकाणी विचारायचं आहे की आज सर्वजण निर्दोष सुटलेले आहेत, मग ज्यांनी ज्यांनी दहशतवादी म्हटलं ते आज क्षमा मागणार आहेत का? आणि आमची मागणी आहे की पृथ्वीराज चव्हाणांनी पण क्षमा मागितली पाहिजे, अन्यथा त्यांच्यावरती आम्ही पण खटले दाखल करणार आहोत. बांधवांनो, आजपर्यंत रावण आला तो पण गेला, कंस आला, कौरव आले, त्यांनी पण प्रयत्न केला, पाच पातशाहीने प्रयत्न केला, पण सनातन धर्म काय संपलेला नाही. आज आपण पाहतोय की सनातनचे साधक धर्माचा प्रसार करतायत. हे जे काय त्यांच्यावरती आरोप झाले, तुरुंगवास भोगावा लागला, त्याच्यातून हे साधक चावून सुलाखून निघालेले आहेत आणि आज दिमागदारपणानं सनातन धर्माचा प्रसार करतायत, समाजामध्ये अध्यात्माचा प्रसार करतायत, साधना सांगतायत. आणि मला हे पण विचारायचं आहे की अशा प्रकारे धर्माचा प्रसार करणं, साधनेचा प्रसार करणं हे काय गुन्हा आहे का? आणि हा जर गुन्हा असेल तर सनातनचे साधक हा गुन्हा पुन्हा पुन्हा करतील आणि धर्म प्रसाराचं कार्य, अध्यात्म प्रसाराचं कार्य करत राहतील. कारण या सगळ्या प्रकरणामध्ये सनातनच्या साधकांनी ईश्वराची कृपा अनुभवलेली आहे आणि म्हणून आज हे सगळे कुठे आहेत, ते निखिल वागळे कुठे आहे, पृथ्वीराज चव्हाण कुठे आहे, ते सगळे काँग्रेसींची स्थिती काय आहे हे आपण सर्व पाहत आहोत. परंतु सनातन संस्था मात्र दिमागदारपणे धर्मप्रसाराचं, अध्यात्म प्रसाराचं कार्य करत आहे. नुकतीच सनातन संस्थेनं पंचवीस वर्ष झाली ब्रह्मरौप्य महोत्सव अगदी दिमागदारपणानं साजरा केला.
आणि याच्यावरून लक्षात आलं की हे धर्मद्रोही यांनी कितीही प्रयत्न केले तरी पण सनातन धर्म नष्ट होणार नाही, सनातन संस्थेचं कार्य पण थांबणार नाही. सनातन संस्था अशाच प्रकारे अव्याहतपणे हे कार्य करत राहील, कारण सनातन संस्थेच्या साधकांच्या मागं ईश्वराचा आशीर्वाद आहे, म्हणून हे कार्य निर्विघ्नपणे होत राहील, असंच ते होत राहील आणि तसं होत राहावं अशी प्रार्थना करून मी माझ्या वाणीला श्री गुरुचरणी विराम देतो. नमस्कार.
आर्य सनातन वैदिक हिंदू धर्माचा.